शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहे आज सोलापूर बाजार समितीमध्ये. आज सोलापूर बाजार समितीमध्ये काही शेतकरी आलेले आहेत, त्यांचा माल विकलेला आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. आज आवक कमी असून देखील आज सोलापूर मार्केटमध्ये अपेक्षित भाव मिळालेला नाही. एकूणच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला किमान भावसुद्धा मिळत नाही. त्यामुळं यावर्षी शेतकरी हा आर्थिक संकटात कोसळलेला आहे. या पार्श्वभूमीवरच आज आपण या ठिकाणच्या शेतकऱ्याला प्रश्न विचारणार आहे. नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
गणेश अनभुले.
मुक्काम पोस्ट?
डवळस, तालुका माढा.
बर, काय किती आणला होता आज माल?
50 गुणी.
50 गोणी. बर, कसा गेला एक नंबर?
1400 रुपये.
1400 रुपये. दोन नंबर?
900.
तीन नंबर?
काय 700 रुपये गेला.
700 रुपये. किती एकरामधून काढला कांदा हा? एकूण किती एकर केला होता यावर्षी?
कांदा मस्त 2 एकर केला.
बर, किती बसला आवरेज?
अरे काय 400 एकरी 400.
काय यावर्षी एवढा पाऊस, हे जून
नाही, पावसाळी नाही, उन्हाळी कांदा आहे.
हां, मग काय म्हणजे तुमचं पावसाच्या आतच काढला होता काय? बर, एकरी तसं नाही म्हणायचं मला, एकरी 400 बॅगा म्हणजे तुम्हाला 2 एकरात 800 बॅगा निघाल्या.
हा.
काय खराब झाला नाही का त्यातला?
झालाय खराब आता ठेवल्यामुळं.
किती झाला खराब तरी?
तरी मग निम्मा झालाच बाद.
हां. बर, मग 2 एकरात खर्च किती आला तुम्हाला?
खर्च लाख रुपये होते.
फक्त लाख रुपये झाला. म्हणजे तुमचं म्हणजे काय तुमच्या त्या ह्याच्यामध्ये ठेवता ना तुम्ही चाळीमध्ये?
हो, चाळीमध्ये.
मग चाळीमध्ये टाकायचा, पुन्हा बाहेर काढायचा.
ते कसा खर्च मग 2-2.5 लाख गेला, चाळ नवीन बांधली.
हां, चाळीचा द्या सोडून, पण त्या चाळीमधून कांदा बाहेर काढणे पुन्हा म्हणजे असं काय करत नाही का तुम्ही?
हां हां.
ते कांदा मॅनेजमेंट करत नाही का?
करतो की.
हां, मग ते सगळा टोटल कांद्याचा खर्च 2 एकराचा मार्केटला आणेपर्यंत की एकरी किती झाला आहे? एक लमसम तुम्ही आता काय म्हणला, एकरी किती खर्च आहे?
इकडे लाखाच्या आसपास जाते खत सगळं बी बियाणं
हां, म्हणजे एक 2-1 लाख रुपये तुमचा 2 एकराचा खर्च झाला आहे.
जात.
तर मग उत्पन्न यंदा किती झालंय आणि आज आता सध्या माल शिल्लक किती आहे तुमच्याकडे?
माल संपला आता, शेवट आहे.
हां,
2.5 लाखात झालं सगळं.
2.5 लाख म्हणजे खातंपोतं बार झालेलं आहे.
खातं बार काय नाही शिल्लक.
हां, बरं, काय सरकारकडून काय अपेक्षा आहे का नाही? यावर्षी निर्यात बंद केल्यामुळं ही परिस्थिती ओढवली का कसं काय?
निर्यात बंदीमुळे झालं.
हां, काय केंद्र सरकारकडून काय अपेक्षा?
काय अनुदान द्यायला पाहिजे त्यांनी.
हां, किती द्यायला पाहिजे?
आता काय आपण म्हणून तेवढं देतोय का त्यांच्या मनाने काय?
पण तुमच्या काय अपेक्षा आहेत त्या का काय? तुम्ही पहिलं काय फायदा येत आहे काय की मोठं जास्त, त्यामुळे काय तुम्हाला अपेक्षा नाही?
फायद्याचं कसं?
मग
हा, अहो, लागते ते आम्ही काय नाही म्हणणार आहे.
हां, मग काय तुम्हाला म्हणायला पाहिजे बाबा आम्हाला क्विंटलला इतकं अनुदान द्या.
द्या पाहिजे ना. होय.
किती द्यायला पाहिजे क्विंटलला? तुमचा लॉस किती झाला आहे?
क्विंटलला त्यांनी नाही नाही म्हणत तरी 400-500 रुपये द्या, 500 तरी.
फक्त 500 रुपये?
हा.
म्हणजे
आता काय 2000 तर देत नाही ते.
नाही, 500. आता शेतकरी संघटनेनं 1500 रुपये अनुदान द्या म्हणून मागणी केलेली आहे आणि शेतकरी म्हणून तुम्ही 500 रुपये मागताय, म्हणजे तुम्ही फार दानशूर आहात केंद्र सरकारला.
केली हो, पण ते काय,
<laughs>
अहो, 100 रुपये देत नाही ते अनुदानानं क्विंटलला.
हां हां नाही, पण किमान अपेक्षा तरी व्यक्त करा.
हा, क्विंटलला.
हा, क्विंटलच.
हा.
शेतकरी दादा, तुमचं काय नाव?
नारायण अनभुले.
हां, कुठलं गाव?
ढवळस.
बर, किती आणला होता कांदा आज?
आज काय 20 पिशवी आणल्या होत्या.
बर, किती एकर केला एकूण?
2 एकर होता.
किती ॲव्हरेज किती बसलं?
आवरेज बसली 500 रुपये.
काय 500?
250 पिशव्याचं एकर.
एकराला 500 गोण्या निघाल्या.
हा, 500.
किती झाला खर्च यावर्षी?
खर्च झाला की 70-80 हजार 2 एकराचा.
बर बर, मग किती आलं हातामध्ये?
हातात काय यायचंय?
हां, नाही म्हणजे तुमचं उत्पादन खर्च निघाला का यावर्षी?
आ
खर्च निघाला नाही बघा.
खर्च सुद्धा निघत नाही हो.
हां, काय गेल्या वर्षी या दिवसामध्ये काय रेट किती केला होता गेल्या वर्षी कांदा?
गेल्या वर्षी मग गेम झाली.
आता गेल्या वर्षीचं काय काढून उपयोग आहे का?
बर, या वर्षी जवळजवळ सर्वच शेतकऱ्याचा लॉस झालेला आहे. तर केंद्र सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
या वर्षी शेतकरी समधी लॉस गेले.
हां, आता
आता काय देऊ वाटलं तर द्या म्हणावं सरकारला.
शेतकरी संघटनेनं आंदोलनामधून 1500 रुपये ची मागणी केलेली आहे नाशिकमध्ये.
म्हणजे 1500 रुपये क्विंटलला केली का?
क्विंटलला, हा, क्विंटलला 1500. हां, अहो क्विंटलला 1500 रुपये अनुदान मागतात त्यांनी.
देत नसते अहो,
हां
कसे देते पण?
500 दे की.
हां, बरं, किती मिळावं वाटतंय? किती मिळाला?
मग कांदा मार्केटला कशाला आणले क्विंटलला 1500 दिल्यावर?
होय, किती मिळावं वाटतंय?
आ अहो आम्हाला 500 देऊ द्या, बाद झालं क्विंटलला.
होय,
त्यांनी 50,000 रुपये दिले ना आता सगळं चिकार झालं ते तेवढं त्यांनी.
हां, बर बर बर.
होय.
हां, सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय? म्हणजे सोलापूर बाजार समितीमध्ये जे अडत व्यापारी आहेत आता त्याच्याबद्दल काय वाटतंय? म्हणजे जे आता निलाव वगैरे करतात, काय समाधानकारक करतात का, कसं काय वाटतंय?
नाही ते करत समाधान.
हां,
समाधान करत नाही हो, पाडून मागतो.
म्हणजे कशा पद्धतीनं त्यांचा निलाव चालतो? म्हणजे तसं नाही, नेमकी आयडिया काय आहे, म्हणजे काय नेमकं करतात की आपल्याला म्हणजे
काय 1000-500 पासून चालू आहे त्यांचं. काय मार्केट पाडूनच मागतो ते.
होय, मार्केट पाडतात. तर शेतकरी मित्र, हे होते सोलापूर बाजार समितीमध्ये आलेले शेतकरी की ज्यांना उत्पादन खर्च देखील निघालेला नाही, त्यामुळे त्यांनी केंद्र सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी केलेली आहे. नमस्कार.